Hi family.
हाय.
आणि आज आपली प्रथा झाली आहे 1.5 वर्षाची, 18 महिने प्रथा झाली पूर्ण आज.
18 महिने.
तर 18 महिने, 1.5 वर्ष झाली प्रथाला.
किती महिने?
तर प्रथा सगळ्यांनी हॅपी बर्थडे करा.
हा.
Happy birthday.
Happy birthday Pratha.
Happy birthday.
काल प्रथाचा जन्म झाला.
Birthday.
18 महिन्याची झाली पोरी माझी. हॅपी बर्थडे बाबू. मामाकडे गेली होती ती, तिच्या आजोबांचं हे होतं ना, वर्षश्राद्ध होतं. आत्ताच आली. म्हटलं आज बर्थडे आहे, पोरीचा केक कापावा.
हे तिला मोठी मम्मा तिला हे ते कपडे आणले आहेत, बघा कसे आहेत. बघू उघडा.
बाबू दाखव बर्थडेला मोठ्या मोठ्या मम्माने कपडे आणलेत तिला.
बर्थडेला कपडे. Happy, happy,
वा. happy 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 बाबू. सगळ्यांना हाय फॅमिली कर, हाय. आणि पप्पी पण घे सगळ्यांना. हा, वा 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 वा.
बघू सगळं नमा कर.
जय सुखी ठेव. वा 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 वा.
तर आता आपण प्रथाचा केक कापूया पहिला.
हो.
पहिली गोष्ट. आणि आईने आज आम्हा सगळ्यांना, म्हणजे मी आहे, नवलेश आज सुट्टीवर आहे, मी, सुनील, कल्याणी आणि प्रथा, आम्हाला आईने सरप्राईज दिलाय. माहित नाही काय आणलंय. बोलली आज प्रथाचा बर्थडे आहे तर पार्टी मी देते, पण तुम्हाला सरप्राईज देते पार्टी.
बर.
बघूया काय ते. पहिला आपण केक कापून घेऊया.
आपण केक कापून घेऊ पहिल्यांदा.
मग बघूया.
चला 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 बाबू, चल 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 चला. अरे वा, मोठी झाली प्रथा.
Birthday to you.
Has.
Happy birthday, dear Pratha.
वा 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 वा. चला बस बस. हा.
चला कापूया.
कल्याणी बस तिच्याजवळ. Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जीवो हजारों साल, ए मेरी ए आरज़ू. Happy birthday to you Pratha, happy birthday to you Pratha, happy birthday to you Pratha, to you. Pratha 1.5 वर्षाची झाली. हॅपी बर्थडे बाबू.
आजीला भरव ना तू.
हॅपी बर्थडे बाबू. वा, छान छान छान. Happy birthday.
पाहिजे तुला देऊ बाबा? वा.
वा वा वा, बस बस बस.
मग आपण सगळ्यांना केक आणू हा बाबांकडे जा.
तुला पण दाखवतो.
पण आणते
हा, आता बघ केक पत्ती तिला घे जरा.
तिला घे जरा.
हा घे तू.
Come on.
भरपूर आण तुकडा. माझ्याकडे ये का आजीबाई.
अशी अशी उभी राहा बाबू, हाताची घडी घाल का.
आजीबाई ये ग माझ्याकडे जरा.
बस, आजीबाई, हा.
या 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 ग बाई ग, म्हातारी झाली ग माझी पोरी म्हातारी. परत जा एकदा बघू. अगं बाई, बाबा बाबा बाबा.
काठी देऊ का काठी? आजी आजी काठी, हा, काठी देऊ आजी काठी.
ये ग आजीबाई माझ्याकडे ये जरा, ये. लेकीकडे जाते, 4 दिवस राहते, मग मला खा जा. हा, अगं बाई, अगं कंबर दुखेल ग, कंबर दुखेल बाबा माझे. अगं आई बा.
हा, या.
आजीबाई आली, आजीबाई आजीबाई कुठे चालली, लेकीकडे चालली.
आजीबाई आली, आजीबाई आली. आई, आई, आई. आज माझी दीदी पण नाही मिळत.
आजीबाई आजीबाई कुठे चालली, आजीकडे.
दीदी, दीदी, बाबा, तुला बर्थडे आहे ना, नमस्कार ये सगळ्यांना कर. चल नमस्कार कर.
जा शुभ बाप्पा कर दे.
आजी आजी उभी आहे, बाबाला फोटो काढून द्या. ये माझ्या बाबांकडे, बाबांकडे.
शुभ बाप्पा, शुभ बाप्पा.
सुखी ठेव रे बाप्पा, माझं पण आयुष्य लागू दे तुला. जय सद्गुरु समर्था. जय सद्गुरु.
आई कुठल्या प्रकारच्या. आणि बापाला नाही केला तो शुकी बापाला.
बापाला बापाला कर. बापा कुठे?
बापा
बापा कुठे आहे? बाबा नाही ग.
ते आता पाय परत दे. हा हा,
बस झालं एक तास बस. आता अख्खी रात्रभर
हा ठीक आहे.
सुखी ठेव. आता दादाला पण,
करत बसू.
दादा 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 पाय पड, पाय पड.
दादाला असू दे, असू दे रे, असू दे. बड्डे आहे तुझा, बड्डे आहे. सुखी ठेव.
बस बस.
बस बस बस.
बस बस
जय सद्गुरु. अ नको ग आया, नको परत. आई ग, सुखी ठेव, सुखी ठेव. जय सद्गुरु. बस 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 बस.
बस झाला, चल केक, चला आता केक खाऊन घ्या सगळ्यांनी.
चला केक खायला चला.
चला बस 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 सोनू.
सारखं सारखं पडायला लागतं.
बस झालं, सांगते तरी ऐकत नाही.
ए प्रतीक, सुनील, केक खाऊन घ्या. कसा आहे रे केक?
मस्त आहे.
हं?
चालू कर तुला.
खूप छान आहे.
केक छान आहे.
फ्रेश आहे मस्त. हा पाहिजे तुला? हं?
नुसतं मुंह करते सगळ्याला मुंह. तर आकर धर.
आता नाही खायला बघत ना.
तिला ते हे पाहिजे. हे दांडी चॉकलेट.
मी का भरवते ना, कपडे खराब होतील बाबू.
कपडे खराब नको करू हा.
आईने या सरप्राईज म्हणून आम्हाला सगळ्यांना शेवपुरी आणि भेळची पार्टी दिली. भेळची शेवपुरी मागवली आणि सगळ्या सरप्राईज म्हणून. सुकी भेळ पकडे.
आई एवढं खाणार आहे का?
हां, हम लोग गिला भेळ खाएंगे, गिला भेळ.
म्हणजे तिखट.
तिखट.
आज रोहन पण गेला, रंजिता पण गेली, ओवी पण गेली. संध्याकाळपर्यंत थांबलेले, पण यांना यायला उशीर झाला. रोहन रंजिता लवकर आले, ह्यांना जरा उशीर झाला. वाट बघून थकला. मग जरा ट्रॅफिक होते ना मनोरच्या पुढे गेल्यानंतर, म्हणून तरी भेटले ना तुम्हाला, तरी यांना भेटले रस्त्यात.
रस्ता भेटले आम्हाला.
आता सांगतो मी जातो, असं झालं ते. पण असू दे, कामासाठी जातात, पोरीची परीक्षा पण आहे म्हणून गेल्यात, असू दे.
फक्त 3 शेवपुरी आहेत तर 3 भेळ आहेत. नक्की आईची भेळ होती.
हां, 3 ताटांना काढून ठेव.
हां
हां, एवढं खायचं ना, जेवण कोणी खायचं?
तू
हां, मला हेच नाही संपणार ते जेवण.
नाही तुझी हे बघ, तुझी भेळ आहे.
हां, जेवण कसली खाणार आहे?
वा वा वा,
कल्याण 2 दिवस कसे गेले ग आईकडे?
मस्त गेले सगळे होते, छान गेले.
हां, सगळे होते हो ना. नईनी काय केलं?
हिचं काय, तिला कोको हम्मा अख्खा दिवस पूर्ण बाहेरच,
फुल मजा आली होती तिकडे, पडली पण.
घरात नाही तिला.
रोहन सांगतो, रोहनचं लक्षच नाही सांगते माझं.
दुपारी
मी फोनवर बोलतो आहे ना, ही त्याच्या मागे गेली बाबा बाबा करत पडली, असं झालं ते.
हो आणि पडली मागे, रडली ना झोपली दुपारी.
स्थिर पण नाही राहत ना, थोडा वेळ पण नाही स्थिर राहत. आपलं जर असं लक्ष
बाबाची आठवण काढली.
हा
चुकलं ना तर ते काहीतरी करून ठेवतेच.
बाबाची आठवण काढली.
बाबा काय नुसतं बाबा का बघा, नुसतं कोको पाहिजे, हम्मा पाहिजे, कोको बाबा कोण नको तिला, फक्त तिला बाहेर घ्यायला एक माणूस पाहिजे.
बाबा नको.
बस.
बस.
म्हणजे तिला घेऊन पण नाही चालत, तिच्याकडे फक्त लक्ष द्यायला पाहिजे.
ना ती पोरं होती ना, ती उचलून घ्यायला बघत, तिला कडीवर नकोय, तिला हात पकडून तिला घेतलं तर.
हा, तिला फक्त लक्ष द्यायला माणूस पाहिजे. आता पण ना आपण जर खाली फक्त दरवाजा उघडू दे, काही आपल्या पुढे निघेल. तिला बाहेर निघायचं असते, फिरायचं असते. आता तर ते मामाकडे तर भरपूर इकडे तिकडे जागा, तिकडे फुल मजा आली होती.
हो, जागा भरपूर.
पडते किती ना काय किती म्हणे. बाबू कुठे गेली होती तू? ए बाबू कुठे गेली होती?
कुठे गेली होती? मामाकडे.
आ कुठे?
कुठे गेलेली?
मामा, मामा भेटला तुला?
मामा.
आजी भेटली? मामी?
आजीला बघल्या बघितलं, धावत गेली ना, मिठी मारली आजीला.
बघ मग बरोबर ओळखते ती माणसं.
मामी बोल बघ, मामी.
मम्मी, मामा पण भेटले का?
मामी. मामा, मामा बोल.
हा चला आपण आता प्रतीक भेळ खाऊन घेऊया.
मम्मी, मम्मी.
चला सगळ्यांनी भेळ खाऊया. बघ बरं, सांग बरं प्रतीक कशी आहे ती.
तू खाते बाबू शेव? शेव खाते? दर शेव खा. नुसतं तोंड तुझं.
पण माझी 1.5 वर्षाची झाली. बघता बघता कसे दिवस महिने गेले कळलं पण नाही. आता आपल्या हातात मला तर सांभाळता येतच नाही, फार मस्ती करते. म्हणजे मागे ना मागे राहावं लागते. हा
तिखट आहे का गोड आहे आंबट आहे?
ते काय?
तिखट आहे. तिखट कशी आहे? हा.
हो
वा.
मस्त आहे. मला काही तिखट आवडत नाही, नुसती फिकी घेतलंय, एवढं काही खाऊ शकत नाही मी.
गोड तिखट आंबट आहे.
हो ना, चांगली आहे ना. प्रतीकने थंड्याची बाटली आणली. प्राईस काय ते प्रतीकने आणलं, ते नाही आम्ही दिलं.
प्रथाच्या बर्थडेची पार्टी झाली आहे आपली, शेवपुरी सगळे संपल्या, सगळं झालं. आता आई बोलली मी अजून एक अजून सरप्राईज मागवलं तुमच्यासाठी. आता काय 5 मिनिट दाखवतो मला काय.
हां काय नाही, आम्ही मस्तपैकी आता हे खाल्लं, केक खाल्ला, ही पाणीपुरी आणली. सुनीलला सांगितलं जा रे बाबू आज मी हा शेवपुरी, पण माझ्याने कुठे खायला होते, थोडंसं खाल्लं बस झालं बाबा.
शेवपुरी
आणि आता दुसरं काहीतरी आणलं आहे. म्हटलं तर आपलं 1.5 वर्षाचे झालं तर काहीतरी जराशी छोटीशी पार्टी करूया. आवडलं का? आता सुकी भेळ खायला लागलाय. मला नाही म्हणजे कुठलंच नाही आहे, आपल्याला आवडतच नाही, खातच नाही कधी ती. काय ती पोरं खातात तरी, पण मी तर नाही कधी खात. मग आज खाली पोरीच्या बड्डेच्या निमित्ताने. आवडलंय ना दोन्ही पण?
मस्त.
आता छोटंसं तिसरं सरप्राईज आहे, ते पण बघा. आटपते खायला आता.
तर आईने सरप्राईज दिलं असं आहे आईस्क्रीम. थंडीमध्ये आईस्क्रीम खायची मजा वेगळी असते. काय काजू द्राक्ष.
कोणतं आहे रे ते? काजू द्राक्ष. कल्याणी ये बस.
थांबा तुझं.
ये बाबू, तू खाते का बाबू?
चांगलं आहे, मस्त आहे.
कशा आहे? नाही, तुला काय आवडतं काय माहिती. वा, हे बघ, हे बघ.
नाही खात मी, दिलं ना मग अशी तर खात नाही.
वाव वाव, मस्त ग बाबा, छान छान.
हो, ओवी संगीला आजीने आईस्क्रीम पण ठेवलं मी नसताना. पण असं काही नाही, तिला पाहिजे असेल तर परत मी आणून देईन. पण आज पाहिजे होती, प्रथाचा 1.5 वर्षाचा बड्डे होता ना, आहे ना?
दादा, भाभी आणि प्रथा, ओवीला खूप मिस करतो मी. पण दादांना भेटून नाही गेलो आम्ही.
खरी गोष्ट आहे.
ओवीने कमी कमी 100 पप्पा घेतला असेल त्यात.
हो.
हा?
ओवी पण ते मामा पण दोघे पप्पा घेऊन गेले पक्के.
नाही रे, बराच वेळ वाट बघितली, परत पुढे ट्रॅफिक लागते ना, मग तो बोलला आता निघावंच लागेल. तुमची गाडी पंक्चर झाली ना, तिथे त्यांचा बराच वेळ गेला, नाही तर एवढ्याला भेट झाली असती त्यांची. खूप वेळ, 6 वाजेपर्यंत आता निघतोच मी, तर आता निघतो आता, मग काय करणार.
रस्त्या भेटल्या मला.
हो ना. प्रथा, तुला आईस्क्रीम आवडते? हो आवडते, आवडते हो.
जी,
असं मग खाते का?
सगळं आवडतं तिला, फक्त खात नाही.
खात नाही फक्त.
अगं बाबू.
पाहिजे का तुला? ये ये बरं, ये ना.
ते हो. हे बरं कडक खाते ग.
केळ्याचं वेफर तिला आवडते, खाते, आवडीने खाते ती.
हो.
केळं नाही आता खात.
नाही, तोंडात नाही घालत. मी पण त्या दिवशी एक डझन घेऊन गेलेली, एक पण नाही तोंडात घातला.
नाही ना,
म्हटलं काय खायला नाही, बघते तर कडक खाल्लंय तिने.
थोडंसं खा ना बाबू.
थोडीशी चव लागेल तर बरोबर खाते.
येते जवळ ना पळत सुटते, एवढी लबाड पोरगी आहे ना. आता बाबू बोलतो मस्तपैकी, <laughs> छानपैकी काय काय सांगतो.
<laughs>
म्हातारीचं काय हो. हा
हा, बोलते पण ते आम्हाला कळत नाही नक्की काय बोलते ते.
बाबू म्हातारी कशी चालते दाखव बरं. ये ग म्हातारी ये, दाखव
हो, आजी चालते कशी? माता चालते तू कशी चालते?
बघू कशी चालते. अगं बाई आली ग, आली ग, आली ग, आली ग.
अरे बापरे, वागता येत नाही.
हा सकाळ झाली आहे आता. रात्री बड्डे आम्ही केला छानपैकी. आता प्रथा उठली, आता तिच्या मागे थोडा वेळ, कारण का लगेच ती काय दूध वगैरे पित नाही. थोडा वेळ म्हणते तिच्याजवळ खेळायचं आणि मग तिला दूध वगैरे काय जे काय बिस्किट दूध काय जे खाईल ते पाजायचं. तर आता तिला खेळायचं मूड आहे. चेंडू बाबू उठ ना, मी चेंडू हे पकडते असं असं, तू तिकडे जा, तिथे जा, तू तिथे जा. अभि हां, अभि अभि गेला. आण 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 अभि आण जा लवकर लवकर लवकर. हा आण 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 अभि आण, अभि आण, आण लवकर आण. आ आता परत हरा. हां, आण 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 बाबू, आण आण आण. हां, तुला पाहिजे. हां, घे आता. हां, आऊट आऊट आऊट. बाबा बाबा पण आले बघ.
ये आजी चाल, आजी चाल. ये बाबा, आजी चालते का?
हां, आजी चाल जा. त्या गाडीत जा, गाडीत तुझ्या गाडीत जा. बाबांनी गाडी आणली, त्या गाडीत जा, बस जा बरं. जाते गाडीत बसते मग बस. हां बस जा. आणि वाजव पण हा, तू वाजव पण हा. जा बस जा. कसा बसतो बघू बाबू माझा. हां बस. हां, आणि वाजवतात ते वाजव. गाणं वाजव, गाणं गाणं वाजव ना गाणं. हां, जाऊ दे जाऊ दे. वा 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 वा, अरे वा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. वा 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 वा. गाणं वाजव, गाणं वाजव, गाणं वाजव, गाणं वाजव ना. नाही आज कसलाच. हा वाजव.
ये ये ये.
हा हा.
आजी चालते कशी दाखव.
काठी घेऊन चाल ना.
आई आजी का चालेल, ये ये आजी का चाल, चाल चाल.
अरे वा, आजीबाई ग, आजीबाई ग. काठी घेऊन असं चाल ना सोनू.
हे बघ, असं असं.
हा अशी आजीबाई ग, हा आजीबाई ग, अशी अशी वाकायचं असं.
चाल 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 चाल, असं चाल
हा ए बाबूजी, दीदी कुठे गेली? दीदी दीदी आली आली आली, दीदी आली. दीदी ये लवकर. आली का बघ दीदी आली.
दीदीला दीदीला बोलव.
ये ये ना बाबा, मम्मा, हा मम्मी मम्मी कुठे आहे मम्मी?
मम्मी मम्मी
मम्मी कुठे आहे? आजीबाई आजीबाई आजीबाई.
तू चाल, तू चाल चाल चाल.
चाल तू चाल. हा बाबा तुम्ही पण चाला. हा तिकडे पुढे पुढे असं असं. आजीबाई आजीबाई, तसं आजीबाई चालते, वाकायचं असते. हा तुलाच पुढे करते ती. <laughs> बस इतकंच मंडळी, तिचा काय मूड नाही मिळत. जरा पोटपूजा झाली ना की ती व्यवस्थित चालेल. नंतर मग आम्ही दाखवतो. खूप छान चालते ती काठी निघी. आजीबाई आजीबाई. तर आमचा हा व्हिडिओ कालपासूनचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय कर, बाय कर, बाय. फ्रँकीज दे सगळ्यांना.